सरकारनं पण आपल्या इथं शाळा काढावी, म्हणजे सोय चांगल्या सोयी करून मुलं इथले जवळच्या जवळ शिकतील, सगळं मुली मुली सगळं शिकल्या पाहिजे.
खूप इच्छा असते शाळा शिकण्याची, पण इथं शाळा नसल्याबद्दल घरचे शिकवून देत नाही.
का शिक्षणासाठी यांना जवळजवळ आठ ते दहा किलोमीटर आणि जंगल झाडीतून जावं लागतं. दुर्गम असे डोंगराळ ठिकाणी वसलेला हा धनगरवाडा आहे. अनेक अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं.
आज भारत देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, मात्र तरी देखील देशातील कित्येक दुर्गम अशा ठिकाणी शिक्षणाची गंगा अद्याप म्हणावी तितकी पोहोचलेली नाही. अशाच पद्धतीची कोल्हापुरातील शाहूवाडी तालुक्यातील धनगरवाड्यावर एक शाळा आहे. या ठिकाणच्या मुलामुलींच्या शिक्षणाची बिकट अवस्था आहे. धनगरवाड्यावर असणाऱ्या शाळेत शिक्षण घेतलं की पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना दुसरं गाव गाठावं लागतं. मात्र तिथपर्यंतचा रोजचा प्रवास हा कधी कधी जीवघेणा देखील ठरतोय.
तर आमच्या इथं आठवीपर्यंत शाळा आहे. नववी दहावीला आम्ही आम्ही जातो. मागल्या पुष्कळ धनगरवाड्यापर्यंत चौथीपर्यंत शाळा आहे, ती पाचवी ते आठवीपर्यंत इथे येतात. अवतडले पण पा चौथीपर्यंत शाळा आहे, ती पण पाचवी ते आठवी इथे करतात. मग आम्ही नववी दहावीला काल आम्ही जातो गावात. सरकारनं पण आपल्या इथं शाळा काढावी, म्हणजे सोय चांगल्या सोयी करून मुलं इथले जवळच्या जवळ शिकतील, सगळं मुली मुली सगळं शिकल्या पाहिजे. आणि लांब जातं ते येताना जरा वेळ होतोय, सहावी वाजतात आणि लाईट आणि ते जाते, जरा अभ्यास करायला पण जरा वेळ होतो.
तर आमच्या इथं शाळा नाही, आठवीपर्यंत होती, नववी दहावीची शाळा नाही. त्याच्याबद्दल आम्हाला लांब जावं जायला लागते. रस्ता नाही सरळ, प्राण्यांची भीती वाटते, वर गाडी येत नाही, एस टी येत नाही. त्याच्याबद्दल सरकारकडून आमची इच्छा आहे की इथं शाळा निघावी.
जंगली श्वापदांच्या भीतीनं असो किंवा अन्य सुविधांच्या अभावामुळे असो, धनगरवाड्यावर असणाऱ्या शाळेत शिक्षण घेतलं की पुढच्या शिक्षणासाठी लांबच्या गावात असणाऱ्या शाळेत पाठवणं कित्येक पालकांना पटतही नाही. त्यामुळे कित्येक धनगरवाड्यांवरील मुलींचं शिक्षण हे अर्धवटच राहतं. पर्यायी त्या मुलींना कामाला पाठवलं जातं किंवा त्यांचं लग्न लावून दिलं जातं.
की आमचा कोतोलीचा धनगरवाडा दुर्गम असा ठिकाणी वसलेला आहे. अजूनच शिक्षणाची म्हणावी तशी सोय या ठिकाणी उपलब्ध नाही. आता इयत्ता आठवीपर्यंतची शाळा शिक्षण विभागातर्फे या ठिकाणी चालू आहे, परंतु आठवी नंतरची मुलं इथं शाळा शिक्षण घेत नाहीत. कारण का शिक्षणासाठी यांना जवळजवळ आठ ते दहा किलोमीटर आणि जंगल झाडीतून जावं लागतं. दुर्गम असे डोंगराळ ठिकाणी वसलेला हा धनगरवाडा आहे. अनेक अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे मुलं शिक्षणाचा नादच करत नाहीत. एकविसाव्या शतकामध्ये आपण वावरत असताना शासन असं म्हणतंय की शिक्षण आपल्या दारी हा उपक्रम शासनाने राबवलेला आहे, परंतु इथला मात्र अजूनही विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात आलेला नाही.
मात्र आता ही परिस्थिती काहीशी बदलण्याची चिन्ह आहे. पन्हाळा शाहूवाडी तालुक्याचे आमदार डॉक्टर विनय विलासराव कोरे सावकर यांच्या संकल्पनेतून उमंग हा उपक्रम राबवण्यात येतोय.
या उपक्रमाच्या माध्यमातून शाहूवाडी तालुक्यातील माळेवाडी, कासारवाडी, सावर्डी, कुंभवडे, मठ गजापूर आणि कोतोली धनगरवाडा या ठिकाणी असणाऱ्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये नववी पर्यंतचे वर्ग चालवले जाणार आहेत. यामध्ये आसपासच्या एकूण दीडशे ते दोनशे मुलामुलींचा प्रशासकीय शैक्षणिक खर्च केला जाणार आहे. तर शैक्षणिक सोयी सुविधाही उपलब्ध करून या मुलामुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं जाणार आहे.
खरं तर अ, ज्या ज्या ठिकाणी आप- आपण अ, शाळा सुरू केली आहे तिथं आठवी पर्यंत शिक्षण व्हायचं आणि जास्तीत जास्त याचं नुकसान मुलींना व्हायचं, कारण की आठवी नंतर त्यांची शाळा आणि शिक्षण दोन्ही बंद केलं जायचं आणि त्यांचं लग्न केलं जायचं लवकरात लवकर. तर खरं तर अ, माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर अ, हे एक वर्षापासून झटत होते की आपण काय करू शकतो आणि ह्या वर्षी फायनली आपण नववीचा वर- अ, वर्ग चालू केलेला आहे. आणि त्यांचा उद्देश एकच आहे की प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे आणि खूप मोठी झाली पाहिजे, कारण की शाहूवाडी पन्हाळा या दोन्ही भागातील प्रत्येक मुलगी त्यांची लेक आहे हे ते समजतात आणि म्हणून खरं तर आपण हे चालू केलेलं आहे.
या दुर्गम भागातील मुले मुली शंभर टक्के शिक्षणापासून वंचित आहेत. यांना शिक्षणाचा हक्क मिळत नाही. यामध्ये नव्वद टक्के मुलींचा सहभाग आहे. अशा मुला मुलींना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी हा उपक्रम खरोखरच कौतुकास पात्र ठरतोय.
खूप इच्छा असते शाळा शिकण्याची, पण इथं शाळा नसल्याबद्दल घरचे शिकवून देत नाही.
तर वारणा शिक्षण विभागाच्या वतीनं या ठिकाणी आमच्या कोतोली धनगरवाड्यावरती इयत्ता नववीचा वर्ग सुरू केलेला आहे. ही बाब खरंच कौतुकास्पद आहे. आज वाड्याचा विचार केला तर एकही मुलगी बारावी नंतर शिकले, दहावी नंतर पुढे गेलेली नाही, तर ती ती मुलं यात शिकतील, मुली शिकतील आणि शिक्षणाच्या प्रवाहात खरं येतील असं मला या ठिकाणी वाटतं. हा निर्णय खरोखरच कौतुकास्पद आहे.
खरं तर महाराष्ट्रातील पर्यायानं देशातील हा पहिलाच उपक्रम ठरतोय असा दावा याबाबतीत केला जातोय. मात्र सध्याच्या काळात विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीनं अशा उपक्रमांचं इतर दुर्गम ठिकाणी अनुकरण होणं हे देखील अत्यंत गरजेचं वाटतंय. तरच भारत देशाचं भविष्य भक्कम होईल. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.